नमस्कार मित्रांनो, Jara Hatke story मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा घटनेबद्दल जिच्यामुळे संपूर्ण satara जिल्हा हादरला आणि महाराष्ट्रभरातून एकच मागणी उठली, आर्याला न्याय मिळालाच पाहिजे. satara तालुक्यातल्या सासपड गावातील फक्त तेरा वर्षाची आर्या सागर चव्हाण, इयत्ता सातवी मध्ये शिकणारी निरागस, हसरी आणि घरच्यांची लाडकी मुलगी दहा ऑक्टोबरच्या दुपारी परीक्षा झाल्यानंतर आर्या घरी आली. थोड्या वेळातच तिच्या घरात घुसला गावातील सव्वीस वर्षाचा राहुल यादव. त्याने आर्यावर अत्याचाराचा प्रयत्न केला, पण आर्याने हार मानली नाही. तिने जोरदार प्रतिकार केला. मात्र या प्रतिकाराचा बदला घेण्यासाठी त्या नराधमाने तिच्या डोक्यात वरवंट्याने प्राणघातक वार केला आणि क्षणातच आर्या रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. थोड्याच वेळात तिचा लहान भाऊ शाळेतून घरी आला आणि बहिणीला निश्चल अवस्थेत पाहताच आरडाओरडा केली. ग्रामस्थांनी तिला तातडीने रुग्णालयात दाखल केलं, पण डॉक्टरांनी ती आधीच मृत झाल्याचं सांगितलं. ही बातमी पसरताच सासपड गावात शोक आणि संतापाचं वादळ आलं. ग्रामस्थांनी आरोपीला तातडीने अटक करून त्याला फाशी देण्यात यावी अशी मागणी केली. तणाव इतका वाढला की संतप्त ग्रामस्थांनी राहुल यादवच्या घरावर दगडफेक केली. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला आणि आरोपीला ताब्यात घेतल्यावर ग्रामस्थ शांत झाले. बोरगाव पोलीस आणि स्थानिक पोलीस शाखेने फक्त सहा तासात आरोपी राहुल यादवला अटक केली. त्याने चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली. पण धक्कादायक म्हणजे हा पहिलाच गुन्हा नव्हता. सात वर्षापूर्वीही त्याच्यावर एका लहान मुलीवर अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला होता. मात्र त्यानंतर त्याला सोडण्यात आलं आणि आज पुन्हा एकदा निरपराध जीव गेला. आर्याच्या मृत्यूनंतर साताऱ्यातील सर्व समाज एकत्र आला. आर्याला न्याय मिळालाच पाहिजे, राहुल यादवला फाशी द्या अशा घोषणा देत ग्रामस्थ आणि सकल मराठा क्रांती मोर्चाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. आर्याच्या आठवणीने सगळे डोळे पाणावले, पण निर्धार होता या वेळेला न्याय व्हायलाच हवा. ही केवळ एका मुलीची हत्या नाही तर समाजाच्या सुरक्षतेवर प्रश्न आहे. एवढ्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीवर योग्य कारवाई झाली असती तर कदाचित आज आर्या जिवंत असती. फक्त प्रश्न न्यायाचा नाही तर व्यवस्थेचा आहे. आपल्या समाजात अजूनही महिलांवरती अत्याचार थांबत नाही, कारण गुन्हेगारांना कायद्याची भीती उरलेली नाही. आता वेळ आली आहे की कायदा अधिक कठोर होण्याची आणि दोषींना तातडीने शिक्षा मिळवण्याची. आर्यासारख्या असंख्य मुलींना सुरक्षित भविष्य मिळावं आणि दोषींना तात्काळ फाशी व्हावी, हीच सगळ्यांची मागणी आहे. हीच सगळ्यांची मागणी आहे. तुमचं मत काय आहे? आर्याला न्याय मिळावा यासाठी काय केलं पाहिजे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा Jara Hatke सामाजिक स्टोरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.